नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं या ब्लॉगवरती. तर आज चाललो आम्ही खरेदी करण्यासाठी. विशेष म्हणजे खूप दिवसांनी बकुळा म्हणत आहे की मला खरेदी करायची खरेदी करायची, पण आमचं काही जाणं होईना गेलं. तर पण आज फायनली आम्ही खरेदी करायला चाललो आहो. तर कुठं कुठं जाणार आहोत, काय काय घ्यायचं आहे ते तुमच्यासाठी सरप्राईज आहे, बरोबर आहे का?
त्यांच्यासाठी कसं घालणार तर मी आहे ना.
आपण तुझ्यासाठी बी आहे आणि त्यांच्यासाठी बी आहे. त्यांना तिथं गेल्यासच कळणार आहे की काय काय घेणार आहोत आम्ही, खरेदी करणार आहोत.
हा हा
मला खरेदी करायची आहे बकुळाच्या भावाला आणि बकुळाला, आणि मी स्वतः बी खरेदी करणार आहे. तर
हा, तर मी ही चप्पल घातली आहे, खाली दाखव की <laughs> ही कशी दिसायली जीन्स पॅन्टवर, तर ही चांगली दिसत नाहीये, म्हणून मी आता काय करत आहे, पटकन थांबा ना, तर पटकन आता शूज घालते.
खाली
अय असं करा आणि असं
वाव, रेडी.
चला.
तर चला आता. तर हे नकरी आणखीन संपलेलं नाही, तर पटकन आपण जाऊन काय काय खरेदी करता येईल ते बघूया आणि त्या खरेदीनुसार आपण पैसे किती आपले जाणार आहेत, किती खर्च होणार आहे आजचा. मला तर आज 100% वाटायला की 5 ते 6 हजार रुपये आज आमचे खरेदीवरच जाणार आहेत 100% असं मला वाटत आहे. तर बघूया. हो का, ही तिचा भाऊ इथं रेडी होऊन उभारलाय आणि मी देखील रेडी होऊन उभारलोय मगापासून, पण ही बाहेर काही निघा नाही. 2 तास झालं नुसतं येईल येईल म्हणली, पण काही नाही गेली ही.
हे मी तर बाजूला सोबत नको म्हणाले तो.
हो, इथं म्हणाली. तर काय काय खरेदी करायची आज तुला?
मला जीन्स घ्यायची आहे, प्लस टॉप घ्यायचा आहे जीन्सवरती घालायला, एक जॉकेट घ्यायचं आहे आणि एक शूज घ्यायचा आहे न्यू, आणखीन मेकअपचं सामान घेणार आहे, आणखीन जेवढं म्हणजे दिसेल तेवढं सगळं उचलून घेऊन येणार आहे.
तरी बघू शकता आपली इथं गाडी आहे. आणि आज तू चालली का?
मी चलू
तू चालली.
हे कसं
तर चला निघालो होता आम्ही खरेदीला. तर काय काय खरेदी करणार आम्ही शॉपवर जाऊन तुम्हाला नक्की सांगू. तर बघा, कंटिन्यू बघा.
आणि सगळं सगळं बघायला भेटेल.
तर फायनली आम्ही दुकानापाशी आलेलो आहोत. तर बकुळा आज खरेदी करण्यासाठी बकुळा खुद इथं आलेली आहे. तर काय काय घ्यायचं आहे ते ठरवू आताच.
हो,
तर बघूया चला.
Jeans top.
तर खरेदी करण्यासाठी खास हे बघा, इथं काचामध्ये आम्ही क्लिअर दिसतोय, बरोबर लय झूम झाले की. तर बकुळेला टॉप आणि जॉकेट घ्यायचे, बरोबर.
तर या ठिकाणी बकुळाला हे टॉप पसंत आला आहे का नाही की?
नाही आवडलेला.
हां, आणखी नाही, बघूया.
नाही नाही. आणि काहीतरी ऑफर पण चालू आहे म्हणे ना तुमच्याकडे, कशाची तरी?
ते ह्याच्यावर आहे, मटेरियल कुर्तीवर.
अच्छा, 50% ऑफ आहे का?
नाही, म्हणजे त्यात कसं आहे, पियर जाईल.
हां.
400ला 2, 600ला 2, 800.
जीन्स पॅन्टवरती घालण्यासाठी असा टॉप दाखवा चांगला बरं का.
नाही, ह्याच्यासाठी पाहिजे, फंक्शन आपलं काय म्हणतात त्याला, प्रोग्रामसाठी पाहिजे.
हो हो, त्यासाठीच.
हे मस्त, कसं दिसेल?
एवढा काही विशेष नाही. दुसरा तर ते भयानं घेऊन आलाय, बघूया आता त्याच्यामध्ये किती किती चांगले आहेत ते बघू. हे पण भारी वाटते. आणि हे हां, एखाद्या लेडीज सोबत लेडीजच्या दुकानामध्ये कधीच जाऊ नये माणसानं.
बॅकला डिझाईन आहे ह्याला.
त्या बिचाऱ्याने एवढा ढीग लावलाय हो का, आणि आणखीन देखील तिकडं ढीग चालू आहे, तरी पण हिचं संपत नाही. म्हणजे इतकं गच्चाळ सिलेक्शन. मग तुम्हाला एक 100% सांगू का, बाईला कपड्यामधलं काहीच कळत नाही, पण बघायची उत्सुकता लय असते जास्त. आणखीन दाखवा, आणखीन दाखवा, आणि जेवढे जास्त कलर दाखवले का पुन्हा पसंतच येत नाही.
नाही नाही, माझं तसं नाहीये.
हां, तसंच आहे. खरं आहे का नाही मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा.
आणि एक एक थांबा ना, मी बोलाले ना. आणि मेन गोष्ट म्हणजे जे टॉप वगैरे जे आवडलेत ना, त्याचे जे आहेत ना, असं धरा ना त्याचे जे कॉलर आहे ना ते थोडे वेगळे, म्हणजे माणसाचे कसे कॉलर असतात तशा पॅटर्नमध्ये, त्याच्यामुळे मला आवडलेलं आहे.
हां हां,
2-3 ड्रेस जे आवडले त्यातले.
फक्त इथं दुसरं दुकान खोलायचं राहिले या टेबलवर, एवढे कपडे आहेत.
हॅलो,
शेवट ना 2 तास ड्रेस बघून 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 शेवट काहीच घेतलं नाही.
मला एक आवडलं बरं,
कोणता?
पिंक कलरचा आहे पण पंजाबी पॅटर्न आहे.
तर फायनली आम्हाला या ठिकाणी आल्यावरती एक का होईना वस्तू आवडलेली आहे.
ओनली 220 रुपये का.
पण हे तुम्ही जर म्हणत असाल हे चमकायले काय, तर हे चमकायलेलं जे आहे ना ते CCTV कॅमेराचं प्रॉब्लेम आहे, त्यामुळे ते चमकायले आहेत.
CCTV, हां, त्याच्यामुळे चमकत आहे. तर
तर फायनली हिला हे पसंत आलेलं आहे.
हे पण छान आहे आणि आणखीन एक पसंत आले, त्याच्यापैकी जे छान दिसेल ते घेणार आहे. पण हे फायनल आहे माझं,
हे कसं वाटायले?
एकदम भारी.
हां,
फक्त आणि फक्त 220 रुपयाचे. खरं कारण सांगायचं आणि खरं सांगायचं झालं का, रोशनीला येत नाही आणखीन गाडी वळवायला, तर हिने मग एक जणाची गाडी पण पाडलेली आहे. तर आम्ही ते शूट नाही करू शकलो कारण की तिथे खूप गोंधळ होता त्याच्यामुळे. आणि आता हे सर वळवून देतात गाडी.
अरे भीती वाटायली मध्ये.
सांग बरं खरं, पाडलीस का नाहीस गाडी?
नाही पाडली.
हा, मी बघितली स्वतः माझ्या डोळ्याने.
तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही बकुळी आणि रोशनी ह्या दोघी शूज घेण्यासाठी शूज पार्कवर आलेलो आहोत. लेडीज शूज मिळते तिथं. तर लेडीज शूज आहेत का बघूया. बरेच परेशानी झालेली आहे ह्या दुकानाहून त्या दुकानाहून. हे बघा, जबरदस्त दुकान आहे आणि लेडीज शूज घेण्यासाठी आम्ही आलो आहोत. हे दुकानाचे ओनर, हो हाय करा एकदा. <laughs> तर इथं तुम्हाला वेगवेगळी व्हरायटीज भेटेल. ब्रँडेड दुकान आहे हे आंबेजोगाईमधलं. तर तुम्हाला चांगल्या चांगल्या कंपनीचे आणि ब्रँडेड शूज मिळतील. मी तर हमेशा इथूनच घेतोय, कारण माझ्यापाशी जेवढे बी माझे शूजचं कलेक्शन आहे ते इथलंच आहे जवळपास. ए बापा पडलो तुम्ही. हां आणखी वरी कुणकडे वरी? अरे बाप रे. तर मित्रांनो ह्या दुकानाला सुद्धा एक भुयार आहे, त्या भुयारातून आपण आणखीन वरी जायचंय. जवळपास 2 ते 3 मजली असं हे शॉप आहे. 5 मजली, सॉरी 5 मजली असं शॉप आहे. आणि शॉपमध्ये बघू शकता तुम्ही किती जबरदस्त हे शॉप आहे आणि खूप भारी आहे. आणि हा ते प्रत्येक कंपनीचे शूज तुम्हाला बघायला मिळते. हे बघा, बघू शकता तुम्ही, हे आपलं गोप्रोवरती शूट आहे आणि ह्या शूटवरती
घ्या ना. थोडा लूज आहे.
मी म्हणाले ना तुला येतच म्हणून.
सगळे
थोडा लूज आहे मला पण.
हे 7 नंबर आहे पण मला येतच नाही आणि पायात पण चढत नाही, आईवरच जात नाही.
येत नाही.
हे माझ्या नंबरचं तिला यायला आहे, तिला 5 नंबरचं लागतं पण तिला 7 नंबर यायला आहे.
बघा बघा, दोघीला पण छान दिसते ड्रेस शूज. पण आपल्याला आज इथं खरेदी करण्यासाठी
चढत नाही येतो. हां
दोघी ही मंडळी आपल्याला लाभलेली आहेत.
नाच रे नाच ग. आणि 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 पाहूयात ते दुसरे आणून दाखवले का?
आणखीन काय टी शर्टची शॉपिंग राहिली नाही.
शूज आवडला का नाही तुला इथला?
शूज
शूज कसे आहेत पण?
आणखीन नाही. शूज छान आहेत पण
शूज छान आहेत पण मोठी
हां,
साईज
साईज पाहिजे आणखी.
थोडी मोठी शूज पाहिजे. तुझा नंबर किती आहे?
मला 7 नंबर येतो पण हे येत नाहीये 7 नंबर.
7च आहे का पण?
तसं वरून नसते टाकायचा, मध्ये घालावं लागते पाय. 7 नंबर आहे नाही मग?
7 नंबर आहे. नाही बेटरा
पण हे असं नाही, थोडं व्हाईटमध्ये, पूर्ण व्हाईटमध्ये नाही.
जातच नाहीये.
नाही नाही तसं नको, जेंट्स टाईप नको, लेडीजच द्या.
हे बघा
हां हां
कम्फर्टेबल आहे का?
कम्फर्टेबल म्हणजे कसं व्हायला सांगू का?
ही अच्छा बैठता है. हाँ, वो पट्टी ऊपर नहीं लिए तुमने, लेस बांधते को तो लेना पड़ता उसको.
नहीं लिए ना मैंने.
पट्टी ग खालची, लेसच्या खालची पट्टी.
ते कसं आहे माहिती आहे का, म्हशी मागवले डायरेक्ट दुकानात आणली असं होते. हे असं वरी गाव
बघा तेवढंच आहे ती, त्याच्यावर येणं गेलंय.
हा, तेवढंच येतं मग, ती टोचत नाही पुन्हा चांगलं वर बसलं ना सॉक्स घातल्यानंतर पॅक बसते.
सॉक्स असते ना मायमध्ये, असं का करलीस? बहुत ही बढिया शूज लग रहा है ये. कसं वाटायला तुला?
पण जरा
चलो इकडं.
तर पाय बाहेर गेले एक साईज बाकी
काय झालं?
अभी उसका लेस बनने का पूरा लेस नहीं बनता था उसका,
निघायला
बाहेर निघायला थोडं.
हा, लूज आहे.
चलते वक्त नहीं निकलता वो, लेस बनता ना पूरी पूरी लेस बनता ना फिटिंग में.
सॉक्स पण घातल्यावर आणखी त्याची फिटिंग येते ना,
सॉक्स डालने के बाद पूरा फिटिंग होता उसका. 6 नंबर दिया वो,
6 नहीं है, 9 नंबर है.
6 नंबर दिया जी, 9 कैसा दूंगा तुम्हारे को?
त्याच्यामध्ये दिसतंय ना अख्ख्या नंबर.
इकडं उलट टाकला.
यहाँ पे 9 है,
9 नहीं है, 6 है.
नाही 9 आहे की?
9 है.
मेरा ख्याल से 6
बूट उलटा पकडा म्हणते.
बॉक्स चेंज केला.
अरे
ऐसा नंबर आता है स्पार्क.
ये तो बहुत ही डेंजर दिख रहे.
हा.
पहनने वाला सीधा पहनेंगे कि टेढ़ा कैसा पहनेंगे बोलो?
हा बरोबर आहे.
आला का? आवडला का?
आवडलंय.
घ्यायचा घ्यायचा का?
हो.
फायनली शूज आवडलेला आहे आणि फायनली आम्ही तो शूज बाय करतोय.
मला चप्पल बघायची.
कसं वाटतंय, कसं वाटतंय तुला?
मस्त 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 मस्त.
चला तर भैया पॅक करा ते शूज, कुठलाही अडचण न घेता बिंदास्त पॅक करा.
चलो
हां, आणि बेस्ट डिस्काउंट मारा, पब्लिकला सांगा यावं.
ठीक है.
जावा तुम्ही पॅक करा, डिस्काउंट मारा, तोवर आम्ही व्हिडिओ करतो. तर बकुळीसोबत मी देखील एक चप्पल घेतलेला आहे, मला खूप आवडला. हे बघा, भारी आहे चप्पल, एक नंबर चप्पल आहे. आणि बकुळीला घेतलं आहे आपण एक शूज. तर उद्याच्या इव्हेंटला ते शूज घालून त्या इव्हेंटला जाणार आहेत. तर खूप जबरदस्त असा आहे ते शूज, दाखवा शूज बघा तुम्ही. आणि तुम्हाला बी कधी घ्यायचं असलं तर नक्की या इथं, रॉयल स्पार्क म्हणून आहे अंबेजोगाई. तर ह्या शूज बकुळीला फायनल केलेला आहे आपण, खूप जबरदस्त दिसतोय. कसा वाटला शूज, कसा वाटला?
एक नंबर, एक नंबर,
आणि मग चप्पल
भारी.
हे पण भारी आहे चप्पल. हा,
नाही आवडली मला चप्पल.
तर चला बिल करा, योग्य असं डिस्काउंट देऊन प्राईस सांग.
1230 रुपये व्हायले.
हां,
15% डिस्काउंट करू तुमच्यासाठी 1050.
किती होईल सगळ्याचे? Thank you sir, असंच सपोर्ट करत राहा. आणि तुमचा ॲड्रेस सांगा एकदा
रॉयल शू वर्ल्ड, पंचायत समिती, मेन रोड, Ambejogai.
जरा. आमचे युजर जरा बहिरे, थोडं मोठ्यानं बोला.
Royal shoe world, panchayat समिती, मेन रोड, अंबेजोगाई.
समजला ना तुम्हाला? तर नक्की विजिट करा. हे शॉप खूप मोठं आहे, खूप जबरदस्त आहे आणि इथं ब्रँडेड शूज मिळतात, चप्पल मिळतात. नक्की या, हे का नाही बकुळे?
तर आमची शॉपिंग झालेली आहे. आता आम्ही जात आहोत खाण्यापिण्यासाठी. तर चला. तर थांब रोशनी, दमाने चल. इकडे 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 लाव तिथं. ए, मला वाटलं घेऊन जातेस काय की डायरेक्ट मध्ये.
कशी जाईल घेऊन?
काय म्हणलीस?
कशी जाईल घेऊन?
डायरेक्ट मग तेच म्हणाले, दुकानातच घेऊन जातेस काय की म्हणून.
काय विसरल्यासारखं वाटायले. बॅग कुठे आहे? आडवी आडवी बॅग.
माझ्याकडे नव्हती. आणि जा जा, माझं काही नाही.
कुठे जाईल गाडी घेऊन?
मास्टरची राहिलेले आहे लॅपटॉप. लॅपटॉप नाही, हा म्हणतात त्याला टॅबची बॅग तिथे विसरून आले, तर ते आणायला जाते.
जबरदस्त अशी पाणीपुरी आणि दहीपुरी बनवलेली आहे, खूप भारी टेस्ट आहे. आणि आम्ही हमेशा इथंच येतो खायला. हमेशा म्हणजे काय, इथं यांनी पहिलं बंद केलं होतं, पण आम्ही परत यायला सुरू केले आता.
पण एवढं आहे की मी दुसरीकडे कुठंच खाल्ले नाही बरं का.
नाही, आम्ही आपण खास बी नाव की हाय का?
नाही.
एवढी सुंदर आणि याची सजावट बघा तुम्ही, दही मध्ये सर्वच आहे, सगळंच टाकतात ते. आणि इथली दहीपुरी खूप जबरदस्त आहे, आम्हाला तर खूप आवडते, आम्ही डेली येतो. हो, आम आते की नाही हमेशा आते की नाही? हां, तर हमेशा येतो आम्ही, तर आम्हाला खूप आवडते. बघूया, हे आली माझी दहीपुरी तिकडून.
तर फायनली मंडळी आम्ही शॉपिंग करून आणि थोडंसं काहीतरी खाऊन पिऊन आम्ही घरी आलेलो आहोत. सर आणि रोशनी गाडी लावत आहेत बाहेर, तर मी पटकन यावं म्हणलं घरामध्ये, तर मी आले. आणि इथं माझ्या आईनं सगळे घरातले पण कामं करून ठेवलेले आहेत. आणि आपण भेटूयात उद्याच्या व्लॉगमध्ये. तर फायनली मंडळी आमची पूर्णच्या पूर्ण शॉपिंग झालेली आहे. आणि मास्तरला नाही नाही म्हणलं तर 3 ते 4 हजाराला मी चुना लावलेला आहे. आणि त्यांनी पण शॉपिंग वगैरे केलेली आहे. रोशनीनं आमच्यासोबत होती. रोशनीचे काही म्हणजे काय म्हणतात त्याला, रोशनीने पण खूप सजेस्ट केलं मला की हे घे, ते घे, ते नको, हे नको. आणि काही काही ठिकाणी आम्ही शूट पण केलं नाही आणि भरपूर शूट राहिलेलं होतं त्यात लगेच.
तर जास्त काही नका, तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला शॉपिंगचा नक्की सांगा.
हां.
आणि आम्ही तुम्हाला इथले अंबेजोगाईमधले जे काही पर्यटन स्थळ आहेत ते पण दाखवणार आहोत. आमच्यासोबत सगळे कलाकार आहेत, यांना का काय हां, तर सगळे आहेत, तर
नाही.
<laughs> हा.
नक्की बघा आणि ब्लॉग शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद आणि असाच सपोर्ट राहू द्या. Thank you so much.
ये bakula.
Wait, bye.